नमस्कार मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. हायड्रोक्लोरिक आम्ल असणारे फळ कोणते? आणि पर्याय आहेत ए आंबा, बी लिंबू, सी पेरू, डी केळी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी लिंबू. हायड्रोक्लोरिक आम्ल असणारे फळ लिंबू आहे. आपला पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोठे भरतो? आणि पर्याय आहेत A Haridwar, B Pandharpur, C Nashik, D Grishneshwar. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी नाशिक. महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा नाशिक येथे भरतो. आपला पुढील प्रश्न आहे, पोलो या खेळात किती खेळाडू असतात? आणि पर्याय आहेत ए पाच, बी चार, सी अकरा, डी तेरा. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी चार. पोलो या खेळात चार खेळाडू असतात. आपला पुढील प्रश्न आहे, बी जीवनसत्वाचे एकूण प्रकार किती? आणि पर्याय आहेत ए दहा, बी चार, सी बारा, डी एकोणीस. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी बारा. बी जीवनसत्वाचे एकूण बारा प्रकार आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? आणि पर्याय आहेत A Cherrapunji, B Mawsynram, C Amboli, D Darjeeling. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी मॉन्सिरम. जगातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण मॉन्सिरम आहे. आपला पुढील प्रश्न आहे, पेशींच्या अनियंत्रित विभाजनामुळे कोणता रोग होतो? आणि पर्याय आहेत ए कर्करोग, बी मधुमेह, सी मोतीबिंदू, डी पेलाग्रा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए कर्करोग. पेशींच्या अनियंत्रित विभाजनामुळे कर्करोग हा रोग होतो. आपला पुढील प्रश्न आहे, भारताची नाईटिंगेल म्हणून कोणती व्यक्ती ओळखली जाते? आणि पर्याय आहेत A Vijayalakshmi Pandit, B captain Lakshmi Swaminathan, C Sarojini Naidu, D Doctor Annie Besant.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी सरोजिनी नायडू. भारताची नाईटिंगेल म्हणून सरोजिनी नायडू यांना ओळखले जाते. आपला पुढील प्रश्न आहे, इंद्रधनुष्यातील सर्व रंग एकत्र केल्यास कोणत्या रंगाचा प्रकाश मिळेल? आणि पर्याय आहेत ए काळा, बी लाल, सी पांढरा, डी हिरवा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी पांढरा. इंद्रधनुष्यातील सर्व रंग एकत्र केल्यास पांढऱ्या रंगाचा प्रकाश मिळेल. आपला पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात गरम पाण्याचे झरे कोठे आहेत? आणि पर्याय आहेत A Harihareshwar, B Vajreshwari, C Ganpatipule, D Sangameshwar. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी वज्रेश्वरी. महाराष्ट्रात गरम पाण्याचे झरे वज्रेश्वरी येथे आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, खाद्यपदार्थात खाण्याच्या सोड्याचा सर्वाधिक वापर केल्यास कोणत्या जीवनसत्वाचा नाश होतो? आणि पर्याय आहेत ए क, बी अ, सी ड, डी ई. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए क. खाद्यपदार्थात खाण्याच्या सोड्याचा सर्वाधिक वापर केल्यास क जीवनसत्वाचा नाश होतो. आपला पुढील प्रश्न आहे, मॅगीचा शोध कोणत्या देशात लागला? आणि पर्याय आहेत A Peru, B Bharat, C Germany, D America. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी जर्मनी. मॅगीचा शोध जर्मनी या देशात लागला. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याची जीभ जास्त वेळ बाहेर असते? आणि पर्याय आहेत ए साप, बी घोडा, सी कुत्रा, डी माकड. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी कुत्रा. कुत्रा या प्राण्याची जीभ जास्त वेळ बाहेर असते. आपला पुढील प्रश्न आहे, भारताच्या कोणत्या नदीमध्ये हिरे वाहतात? आणि पर्याय आहे A Krishna, B Godavari, C Yamuna, D Ganga.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए कृष्णा. भारताच्या कृष्णा या नदीमध्ये हिरे वाहतात. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या पक्षाला रात्रीचे सर्व निळे दिसते? आणि पर्याय आहेत ए मोर, बी हंस, सी घुबड, डी शहामृग. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी घुबड. घुबड या पक्षाला रात्रीचे सर्व निळे दिसते. पुढील प्रश्न आहे, उपाशीपोटी शिळी चपाती खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? आणि पर्याय आहेत ए कॅन्सर, बी कावीळ, सी मधुमेह, डी मूळव्याध. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी मधुमेह. उपाशीपोटी शिळी चपाती खाल्ल्याने मधुमेह हा आजार बरा होतो. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.